My Institute of Hotel Management Sawantwadi. Admission closing soon. Apply now. Last date 16 August. 100% placement guarantee. Education loan available. Courses offer BSc Hospitality and Hotel Administration, Diploma in Food Production, Diploma in Housekeeping. International placement partners Mauritius, France, Malaysia and more. Near Sawantwadi railway station, Malgaon, Sawantwadi, Maharashtra. Contact 9373021616. गोव्यातून जाणाऱ्या खासगी बसेसमधून तस्करी होते, याला सिंधुदुर्ग आरटीओची साथ असून हप्ते घेऊन गप्प बसतात, असा गंभीर आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला.
प्रवासी बस बंद, माल वाहतूक बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
आरटीओचे हप्ते बंद करा,
उपरकर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उपरकर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे RTO विभाग ह्या गोवा गाड्यातून जाणारा जो मालवाहतूक, त्या मालवाहतुकीमधून ज्या होणारी तस्करी, मौल्यवान वस्तू किंवा सोनं, दारू, गोमांस ही वाहतूक होते आणि त्यावरती सिंधुदुर्ग RTO हप्ते घेऊन गप्प बसते. वास्तविक पाहता गोवा गाडींना पॉईंट टू पॉईंट न्यायचं आहे, म्हणजे गोव्यातून पॅसेंजर उचलले ते मुंबईमध्ये पोचवायचे आहेत, मध्ये कुठेही त्यांना पॅसेंजर घेता येत नाही. ते नियमबाह्य घेऊन आमच्या महाराष्ट्रातल्या जे गाडीवाले आहेत किंवा आमच्या महाराष्ट्रातले जे एजंट आहेत त्यांच्या पोटावर पाय आणण्याचं काम गोवा बसवाले करतात आणि त्याला RTOवाले साथ देत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या RTO कार्यालयात ऑनलाईन पद्धतीने काम करताना बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी आहेत की ऑनलाईन पद्धतीने काम होत नाही, एजंटामार्फतच काम झालं पाहिजे. शासन एका बाजूने सांगते आम्ही RTO विभागामध्ये एजंटमुक्त कार्यालय केलेलं आहे, पण तशा प्रकारचं होत नाही. आणि RTO विभाग एजंटांकडून घेतलेले फॉर्म संध्याकाळी त्यांचा हिशोब करतात आणि हिशोब करून नंतर मोकळे होतात. अशा पद्धतीने हायवेवरती पण अनेक अपघात झालेले आहेत. या हायवेवरती अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत, पण जीव गेलेल्या लोकांना कधी न्याय मिळत नाही. याबाबत हे आंदोलन केलेलं आहे. RTO विभागाला आम्ही नोटीस दिलेली आहे. जे प्रवाशांकडून ज्या सीझनमध्ये आताही नागपंचमीला 3000 रुपयाचं भाडं जे महाराष्ट्र शासनाने STच्या दीडपट भाडं घेण्याचा आकार दिलेला असताना 3-3 आणि 2,500 रुपये तिकीट घेऊन ज्या आमच्या महाराष्ट्रातल्या प्रवाशांना लुटतायत, ती लूट थांबवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलं आहे. जर हे झालं नाही, ओव्हरलोड वाहतूक होते याबाबत कारवाई करत नाही, हे जर झालं नाही तर आम्ही गणपतीच्या अगोदर यापेक्षा उग्र आंदोलन करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.